नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या सर्व शेतकरी बांधवांना एक प्रश्न पडलेला होता की पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार? तर याचबद्दल सोशल मीडियावरती अनेक माहिती दिली जात होती. आपण सुद्धा यावरती व्हिडिओ बनवला होता. तर त्यामध्ये असं सांगितलं होतं की तीस जून रोजी शेतकरी बांधवांच्या म्हणजे तीस जूनपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा जमा होणार आहे. परंतु आज आहे वीस जून, तर मग शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज हप्ता जमा होणार का, असाच प्रश्न आता सर्व शेतकरी बांधवांना पडलेला आहे. तर याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता आज आहे वीस जून सॉरी तीस जून आणि आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा जमा व्हायला हवा होता, परंतु अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची अपडेट ही कृषी विभागाकडून आलेली नाही की पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे. मित्रांनो, आता एकीकडे हे जे महायुती सरकार आहे तर ते शेतकरी बांधवांना दिलेल्या योजनांवरती योजनांचा उल्लेख वेगवेगळ्या ठिकाणी करत असतं की आम्ही शेतकऱ्यांना हे देतो ते देतो, परंतु आत्ताच आपण स्टेटमेंट पाहिलेलं आहे ते म्हणजे बबनराव लोणीकरांचं. त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की आमचे आमचं सरकार म्हणजे आमचे मोदी साहेब शेतकरी बांधवांना पेरणीसाठी सहा हजार रुपये देतात, तर मग जून महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या पेरणीची वेळ असते, शेतकरी बांधवांच्या पेरणीचा महिना हा जून महिना असतो आणि आपल्याला पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता मिळून सुद्धा चार महिन्यांचा कालावधी होऊन गेलेला असताना सुद्धा आणि जून महिना सुद्धा संपत आलेला आहे आणि तरी सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला नाही. आणि असं असताना सुद्धा आपल्या महायुती सरकारमधील ज्येष्ठ नेते जे आहेत की बबनराव लोणीकर यांनी शेतकरी बांधवांवरतीच टीका केलेली आहे, परंतु आपण जो हप्ता शेतकऱ्यांना वितरित करतो तो हप्ता शेतकऱ्यांना मिळाला की नाही याची सुद्धा याचं सुद्धा भान या बबनराव लोणीकरांना राहिलेलं नाही. आणि शेतकरी बांधवांच्या पेरणीचा महिना जून महिना असताना सुद्धा जून महिना संपून गेला, परंतु शेत पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. म्हणजेच हे सरकार जे आहे तर ते सरकार शेतकरी बांधवांच्या हिताचं नाही, हे तर आपण यापूर्वी सुद्धा म्हणत म्हणत आलेलो आहोत आणि आज सुद्धा म्हणत आहोत की या सरकारमध्ये शेतकरी बांधवांच्या हिताचा एकही निर्णय घेतला जात नाही, फक्त आश्वासने दिली जातात. आपण आपण विधानसभा निवडणुकीपासून ऐकत आहोत किंवा विधानसभा निवडणुकीपासून शेतकरी बांधवांना दिलेली आश्वासने ऐकत आहोत, पाहतही आहोत की महायुती सरकारने शेतकरी बांधवांना किती आश्वासने दिली होती, परंतु त्यातलं एकही आश्वासन या सरकारने पूर्ण आत्तापर्यंत तरी पूर्ण केलेलं नाही. आणि अशातच आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे ज्या पद्धतीने एकोणावीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत त्याबद्दल दुमत नाही, परंतु विसावा हप्ता हा जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायलाच हवा होता, परंतु आज तीस जून असताना अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची कृषी विभागाकडून पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याबद्दलची अधिकृत माहिती ही जाहीर झालेली नाही.
आणि मग आता जुलै महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पहिल्या आठवड्यात जमा होईल की नाही ते सुद्धा सांगता येत नाही, कारण अद्याप मात्र शास कृषी विभागाकडून कुठल्याही प्रकारची अपडेट आलेली नाही. परंतु शेतकरी मित्रांना सध्या जून महिन्यामध्ये पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याची खरोखर नितांत गरज होती, परंतु हा हप्ता सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला नाही. म्हणजेच हे सरकार शेतकरी बांधवांच्या हिताचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी बांधवांचे असे प्रश्न आहेत की म्हणजे आपण जे या अगोदर व्हिडिओ बनवलेले आहेत त्यामध्ये त्यांच्या अशा कमेंट्स आहेत की आम्ही सर्व कामे पूर्ण केलेली आहे, त्यामध्ये ई के वाय सी असेल, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, त्यानंतर आधार हे बँकेला लिंकिंग असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी राज्य शासनाने सर्वात मोठी चौथी अट घातलेली आहे ती म्हणजे शेतकरी बांधवांचा फार्मर I D card. तर सर्व शेतकरी बांधवांच्या म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांच्या अशा कमेंट्स आहेत की आम्ही आमचं फार्मर I D कार्डसुद्धा काढलेलं आहे, आमच्याकडे ई के वाय सीसुद्धा आम्ही केलेले आहे, त्यानंतर आमचा आधारसुद्धा बँकेला लिंक आहे आणि लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम असतो तो सुद्धा आम ते ऑप्शनसुद्धा आमचं येस असतानासुद्धा आम्हाला पी एम किसानचा विसावा हप्ती विसावा हप्ता अद्यापही वितरित झाला नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हालाच काय कुठल्याही शेतकरी बांधवांना अद्याप मात्र आज तीस जून असताना सुद्धा पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा वितरित झालेला नाही. याचं कारण असं आहे की अद्याप मात्र शासनाकडून याची अधिकृत माहिती सुद्धा आलेली नाही की या दिवशी जमा होणार आहे. त्यामुळे आज शेतकरी बांधव ज्या प्रतीक्षेत आहेत की विसावा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो, तर त्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की आज म्हणजेच तीस जून रोजी कुठल्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा जो विसावा हप्ता आहे तर तो जमा होणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आशेला राहू नये. शेतकरी मित्रांनो, आता नक्की जून महिन्या सॉरी जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित होऊ शकतो का? तर वितरित होऊ शकतो, परंतु अद्याप मात्र शासनाकडनं कृषी विभागाकडनं कुठल्याही प्रकारची अपडेट दिलेली नाही, हे सुद्धा शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, शासनाकडून काही म्हणजे पी एम किसानमध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहेत का, असा सुद्धा प्रश्न होता. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान महासन्मान निधी योजनेमध्ये काही शेतकरी बांधव सतराव्या हप्त्यापासून वंचित राहिले होते, त्यांना सतरावा हप्ता, अठरावा हप्ता आणि एकोणीसावा हप्ता सुद्धा भेटलेला नाही. तर अशा शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाने नवीन नियम आणलेला आहे किंवा बदल करण्यात आलेला आहे. तो म्हणजे जे शेतकरी बांधव स्वतःहून सरेंडर झाले होते किंवा ज्या शेतकरी बांधवांना सतरा, अठरा आणि एकोणीसावा हप्ता भेटलेला नाही, तर त्या शेतकरी बांधवांची जर सर्व चारही ऑप्शन येस असेल, म्हणजे त्यांनी जर त्यांची जी काही अपूर्ण कामं होती ती कामे जर पूर्ण केलेली असतील तर त्यांना पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याबरोबर उर्वरित जे हप्ते आहेत की त्यांचा लाभ शेतकऱ्यांना भेटलेला नाही, तर असे सर्व उर्वरित हप्तेसुद्धा विसाव्या हप्त्याबरोबर वितरित होणार आहेत, अशी माहिती राज्य शासनाकडून मिळालेली आहे.
आणि त्यानंतर मित्रांनो, आता शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की जून जून महिना संपत आलेला आहे, मग आता आम्हाला पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता मिळून चार महिन्यांचा कालावधी होऊन गेला. त्यानंतर namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता मिळून आम्हाला बरेच दिवस झालेले आहे. मग आता अशातच जून महिना तर संपलेला आहेच, मग आता पी एम किसानचा विसावा हप्ता आणि namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता जो की अद्यापही वितरित झालेला नाही, तर मग हे दोन्ही हप्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्र एकाच दिवशी किंवा एकत्र एकूण पी एमचे दोन हजार रुपये आणि namo चे दोन हजार रुपये असे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार का, असा प्रश्न आता शेतकरी बांधव विचारत आहे. तर त्या शेतकरी बांधवांसाठी सांगू इच्छिते की मित्रांनो, अद्याप मात्र कृषी विभागाकडून पी एम किसान असेल किंवा namo shetkari योजना असेल, दोन्ही योजनांची अधिकृत माहिती कुठल्याही प्रकारची सरकारकडनं किंवा कृषी विभागाकडनं देण्यात आलेली नाही. परंतु आपण जर विचार केला तर पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता भेटून आपल्याला चार महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे. त्यानंतर namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता भेटून सुद्धा चार महिने जवळपास होत आलेले आहे. आणि त्यामुळे जर पी एम किसानचा हप्ता हा जुलैमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला गेला तर त्या पी एम किसानच्या हप्त्याबरोबरच namo shetkari महासन्मान निधी योजनेचा साव सातवा हप्ता सुद्धा वितरित केला जाऊ शकतो. म्हणजे पी एमचे दोन हजार रुपये आणि namo चे दोन हजार रुपये असे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण चार हजार रुपये हे जुलै महिन्यामध्ये जमा होऊ शकतात. परंतु कृषी विभागाकडून अद्याप कुठल्याही प्रकारची अपडेट त्याबद्दलची देण्यात आलेली नाही की पी एम किसानचा आणि namo shetkari महासन्मान निधी योजनेचा येणारे हप्ते म्हणजे पी एमचा विसावा आणि namo चा सातवा हा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार. परंतु आपण एक आयडिया म्हणून किंवा एक मागील हप्त्यांचा विचार करून जुलै महिन्यामध्ये हा हप्ता आता जमा होऊ शकतो. खरं तर जून महिन्यामध्ये जमा व्हायलाच हवा होता, परंतु तो अद्यापही झालेला नाही. आज आहे तीस जून आणि आज सुद्धा हा हप्ता जमा होणार नाही, कारण कृषी विभागाकडून कुठल्याही प्रकारची अपडेट आलेली नाही. तर मित्रांनो, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुमच्यापर्यंत पोहोचली असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.